नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे विदर्भ स्पेशल बेसन, ते म्हणजे चिवळीचं बेसन. तर चिवळीची भाजी ही फक्त विदर्भामध्येच मिळते. विदर्भातील अमरावती या जिल्ह्यामध्ये ही भाजी जास्त प्रमाणात केली जाते व जास्त प्रमाणात मिळते, त्यामुळे ही विदर्भ स्पेशल बेसन आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बेसन बनवण्याकरता सर्वात प्रथम मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या बेसनाला भरड्यासुद्धा म्हणतात. तर आता मी या ठिकाणी चिवळीची भाजी घेतलेली आहे. ही भाजी अशा प्रकारे दिसते. तर या भाजीला हिरवे व छोटे छोटे असे पानं असतात. या भाजीला आपल्याला छान असं निसून घ्यायचं आहे व त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने बारीक असं याला आपण तोडून सुद्धा घेऊ शकतो. छान अशी बारीक अशी ही भाजी आपल्याला चिरायची आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा अशा प्रकारे ही भाजी बारीक अशी तोडू शकता. व याला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. साठी मी एका भांड्यामध्ये याला काढून घेतलेला आहे व यामध्ये पाणी घालून याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यामुळे यातील माती व कचरा जे असेल ते निघून जाईल. तर अशा प्रकारे ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये आपण यातील पाणी निथळून घेऊया, जेणेकरून त्यातील संपूर्ण पाणी हे निघून जाईल. आता आपण या चिवचं बेसन बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचा मी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला आंबा व ठेचलेला लसूण घालायचा आहे. सर्वात प्रथम मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे व त्याला थोडंसं परतून घेणार आहे. तर एकाच मिनिटभर आपल्याला या कांद्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कैरी घालायची आहे व ठेचलेला लसूण घालायचा आहे. हे सर्व साहित्य घालून आपल्याला याला छान असं एकाच मिनिटभर परतून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला हे परतायचं आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आहे व याला आणखी एकाच मिनिटभर छान असं परतायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली चिवची भाजी घालायची आहे.
त्याला चिवळीची भाजीसुद्धा म्हणतात. आता या भाजीला या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी सुटेपर्यंत याला परतायचं आहे. तर छान एक ते दोन मिनटं या भाजीला या तेलामध्ये परतल्यानंतर ही भाजी हलकीशी शिजलेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. तर या मिठाला या भाजीमध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे. तर चमच्याने याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता या भाजीला हलकंसं पाणी सुटलेलं आहे. मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटतं. त्यानंतर या भाजीला आपल्याला एखाद मिनिटभर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता आपली भाजी आहे व त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जो बारीक दळून घेतलेला भरडा आहे तो घालणार आहोत. आपल्याला ही सर्वात प्रथम भाजी शिजवून घ्यायची आहे व त्यानंतर आपल्याला यामध्ये चणा डाळीचा भरडा घालायचा आहे. जर तुम्हाला भरडा घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये बेसन पीठ घातलं तरीही चालेल. तर आता यामध्ये भरडा घालून याला आपण मिक्स करून घेऊया. सर्वात प्रथम आपल्याला हा भरडा या भाजीमध्ये संपूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे व परतायचा आहे. आता यामध्ये उरलेला संपूर्ण भरडा मी घालून घेतलेला आहे व छान असा मिक्स केलेला आहे. परंतु मला यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटतं, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर थोडंसंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, त्यामुळे हा भरडा छान असा शिजतो. तर थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे व याला परतून घ्यायचं आहे. तर या चिवळीच्या भाजीला रानभाजीसुद्धा म्हणतात. शक्यतो विदर्भामध्ये ही भाजी जास्त प्रमाणात खाल्ली जाते व जास्त प्रमाणात मिळते. शक्यतो उन्हाळ्यामध्येच ही भाजी मिळते, बाकी ऋतूमध्ये ही भाजी मिळत नाही. त्या बेसनाला छान असं परतून घेतलेलं आहे व त्यानंतर झाकण ठेवून याला एक ते दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊया. तर एक ते दोन मिनटानंतर आपलं हे बेसन छान असं शिजलेलं आहे. याला जास्त वेळ लागत नाही. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे बेसन तयार करायचं आहे. जर हाय फ्लेमवर केलं तर हे करपू शकतं, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे बेसन छान असं बनवायचं आहे. तर आता हे बेसन शिजलेलं आहे, तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्त असं हे आपलं बेसन तयार झालेलं आहे. चवीला अतिशय उत्तम लागते, अगदी झटपट होते. त्यामुळे हे चिवईचं बेसन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व माझ्या अशाच प्रकारच्या सोपी व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.